महात्मा फुले यांनी मला शिकवले आणि उघडवले. आज आपण दुर्घटना रूप संते रूपांतर झाले आहे, यांचे खूप आनंद झाला आहे.
सर्वांना माझा नमस्कार. तुम्ही ओळखलात का मला? मी सावित्री बोलते. तर तुमच्यापैकी ओळखत असतील. माझे सावित्री ज्योतिबा फुले. माझे नाव सावित्री ज्योतिबा फुले. माझा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा येथे झाला. संपूर्ण जगभरात माझा जन्मदिवस म्हणून बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो. माझ्या
स्त्रियांच्या शिक्षणातील अंधकार मिटवून प्रकाश प्रकाश घडवून आणणाऱ्या आणि स्त्रियांच्या शिक्षणासाठी आयुष्यभर झटणाऱ्या सावित्रीबाई फुले, तसेच मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि माझे सर्व शिक्षक वृंद आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी अंजली युवराज पागोटे, महात्मा गांधी विद्यालय, चिचाड बारवा येथील वर्ग 8ची विद्यार्थिनी आहे. तर आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले आज यांचा जन्मदिवस आणि त्यांच्या जन्मदिवसानिमित्तच आज मी त्यांची यशोगाथा सांगणार आहे.
जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यात नायगाव येथे खंडोजी नेवसे आणि लक्ष्मीबाई यांच्या पोटी झाला. त्या काळी स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. तरी माझं लग्न ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. अवघ्या 9 वर्षाची मी तितकी छोटीशी होती, तरी माझं लग्न ज्योतिराव फुले यांच्याशी तय झाला. माझ्या विवाहानंतर ज्योतिराव फुले हे शिक्षित व्यक्ती होते. त्यांना असे वाटायचे की स्त्री सुद्धा शिकू शकते आणि महिलांना सुद्धा शिक्षणाचा अधिकार असावा. त्यामुळे त्यांनी सुद्धा मला शिकवले. त्यांनी मला लिहायला, वाचायला शिकवले आणि मला घडवले. आणि तेव्हा मी शिकल्यानंतर आम्ही दोघांनी मिळून एक पुण्यामध्ये भिडेच्या वाड्यात 1 जानेवारी 1848 रोजी मला.
तर मुलींनो, तुमच्यासाठी हो तुमच्यासाठी स्वतःच्या अंगावर शेणा दगडाचा मारा झेलला, शेणा व चिखलाने माखलेले कपडे, तसेच शेणा चिखलाने माखलेले कपडे, तसेच रूढीवादी शिवाशाप या हो मुलींनो, तुमच्यासाठी शिक्षणाचे दरवाजे खुले करून दिले. स्त्री पण एक व्यक्तीच आहे, तिलाही मान आहे, तिलाही स्वतःचं व्यक्तिमत्व फुलवण्याचा अधिकार आहे, हेही मी सांगून दिला. मी आहे आधुनिक विचार करणारी सावित्री, म्हणजेच होय होय, तुम्ही खरं समजले, मी आहे ज्योतिबांची सावित्री. आता माझी ओळख तुम्हाला पटली असणार. मी आहे सावित्री ज्योतिराव फुले.
पूर्वी स्त्रीची ओळख चूल आणि मूल सांभाळणारी एक व्यक्ती म्हणून केली जायची, परंतु मी स्त्रीला शिक्षण
निर्बंध झालेल्या महिलांना ज्ञान सरोवराची पहाट मिळवून देणारी म्हणजेच प्रदान करून देणारी म्हणजेच सावित्री आई. देशातील समस्त महिलांना ज्ञानाचा तिसरा डोळा प्राप्त करून देणारी म्हणजे सावित्री आई. धर्माच्या नावाखाली समस्त भारतीयांच्या स्त्रियांचे नामाविष्ट नाकार करणाऱ्या व्यवस्थेविरुद्ध बुलंद आवाज म्हणजेच सावित्री आई. आज 3 जानेवारी सावित्री आई क्रांती ज्योती हिचा आज जन्मदिवस. आपण इथे सर्वजण जमलेले आहोत. स्त्री शिक्षणाचा रचला तुम्ही पाया, स्त्री शिक्षणाचा रचला तुम्ही पाया, शब्दही अपुरे पडतील तुमचे गुण गाया, शब्दही अपुरे पडतील तुमचे गुण गाया. विधवा अनाथांच्या बनल्या तुम्ही आई, विधवा अनाथाच्या बनल्या तुम्ही आई, त्रिवार वंदन करती तुम्हाला सावित्री आई, त्रिवार वंदन करती तुम्हाला सावित्री आई. नमस्कार मित्रांनो, माझे पूर्ण नाव गायत्री सुधाकर बांगरे आहे. मी इयत्ता 8व्या वर्गातील विद्यार्थिनी आहे. तर मी आज तुम्हाला सावित्री आई यांच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. सावित्री आई शिकला, त्यांनी मुलींना शिकवले. हे बोलायला वाचायला खूप सोपे आहे, पण सावित्री आई मुले ज्या परिस्थितीमध्ये शिकल्या व मुलींना शिकवलं त्या परिस्थितीचा जर आपण आढावा घेतला तर खऱ्या अर्थाने आपल्याला माहित होईल की ती सावित्री आई कोण होती. सावित्री आई यांचे नाव जरी ऐकलं तरी सर्वप्रथम आपल्या डोळ्यासमोर त्यांचं उभं असलेलं सुंदर प्रतिबिंब आपल्याला दिसतो. संपूर्ण सावित्रीबाई फुले यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समाजसेवेसाठी, स्त्रीमुक्तीसाठी व स्त्री शिक्षणासाठी खर्च केलं. मित्रांनो, अबला म्हटल्या जाणाऱ्या दुर्बल स्त्रियांसाठी सावित्री आई सरस्वती ठरली आहे. महिला ही अबला नाही तर खरी दुर्गा व रणरागिणी आहे. हे पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आपली कर्तबगारी सिद्ध करू शकतो हे सावित्री आईंनी महिलांना समजावून सांगितलं होतं. म्हणूनच आज मी तुमच्या समोर उभी आहे. सावित्री आई नसती तर आम्हाला शिक्षणाचा हक्क मिळाला नसता. त्याच्यामुळे अनेक स्त्रिया चांगल्या चांगल्या पदावर नसल्या असत्या. आज त्या शिक्षिका बनल्या, त्या पायलट बनल्या, डॉक्टर्स बनल्या, मोठ्या मोठ्या अधिकारी व ऑफिसर्स बनल्या आहेत. ते फक्त सावित्री आईमुळे. सावित्री आई नसती तर ह्या सगळ्या बनल्याच नसत्या. सावित्री आईंनी आम्हाला शिक्षणाचे द्वार खुले करून दिले, आमच्यावर खूप उपकार केले, परंतु आपण ते उपकार कधीच फेडू शकत नाही. मित्रांनो, त्यांनी आम्हाला शिक्षणाचा अधिकार तर मिळवून दिला, पण ही काही सोपी गोष्ट नव्हती, कारण त्या काळातले लोक स्त्री शिक्षणाच्या विरुद्ध होते. ते असे म्हणत, जर अबला नारी तबला बनली तर आपला तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्यांनी स्त्री शिक्षणाच्या विरुद्ध ते हमेशा राहत होते.
म्हणून जेव्हा जेव्हा सावित्री आई मुलींना शिकवण्यासाठी शाळेत जात होते, तेव्हा ते लोक रस्त्यावर उभे राहून त्यांच्यावर दगड धोंडे मारून त्यांना काही काही पण बोलत असत आणि त्यांना हमेशा त्यांना म्हणत की तू हमेशा मुलींना शिकवत आहेस तर हा तू पाप करत आहेस, तू मुलींना शिकवणं बंद कर आणि मुलींना अबलाच राहू दे, त्यांना सबला कधी बनू नको देऊ, असे ते हमेशा लोक सावित्री आई यांना म्हणत. तरी पण सावित्री आई कधी डगमगल्या नाही, कारण की त्यांनी आपल्या जीवनाचा एक निश्चय केला होता की मी मुलींना शिकवल्याशिवाय राहणार नाही व त्यांच्यासाठी शिक्षणाचे द्वार खुले करून देणार नाही. म्हणूनच आज इथे मुली इथं उपस्थित आहेत आणि तुमच्या समोर आज शिकताना दिसत आहेत. प्रत्येक शाळेत मुली तुम्हाला स्वतंत्रपणे शिकताना दिसत आहेत. का? कारण त्यांनी सावित्री आईंनी त्यांना शिक्षणाचे द्वार खुले करून दिले. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का सर्व क्षेत्रामध्ये मुली का समोर असतात? कारण त्यांना माहित आहे सावित्रीबाई फुले यांनी आमच्यासाठी खूप काही कष्ट केले आहेत, त्यांच्या कष्टाची त्यांना जाणीव असते. त्यांना माहित आहे सावित्री आईंनी एक निश्चय केला होता आम्हाला शिकवण्याचा आणि त्यांनी त्या निश्चयाद्वारे ते कधी डगमगले नाही, त्यांनी हार मानली नाही, म्हणून ते आज सर्व क्षेत्रामध्ये समोर आहेत. म्हणून आताही म्हणतात की मुली मुलांपेक्षा मुलगी बरी, प्रकाश देतो दोन्ही घरी. कारण मुलींना सावित्री आईच्या कष्टाची जाणीव आहे, म्हणून त्या मुली सर्व क्षेत्रामध्ये आज समोर आहेत. स्त्रियांच्या अंधारा जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, स्त्रियांच्या अंधारा जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जागती अमेर आहे सावित्री आई, अमर आहे सावित्री आई. सावित्री तुझ्या लेकीच्या पंखात आज आकाशात झेपवण्याचे बळ आहे. सावित्री तुझ्या लेकीच्या पंखात आज आकाशात झेपवण्याचे बळ आहे. तू केलेल्या ज्ञानाचा कार्याचे हे फळ आहेत, तू केलेल्या ज्ञानदानाच्या कार्याचे हे फळ आहे. एवढे बोलून मी आपले दोन शब्द इथेच बंद करते. जय हिंद, जय भारत.